आमचंच आज जाहीरपणानं एक मध्ये त्याला जाऊ द्या मला ही विनंती करायची नव्हती पण मला माझ्या समाजासाठी करायची कारण आम्हाला तोडगा काढायचा आहे आम्हाला आम्ही मजा करायला आलेलो नाहीत मुंबईला माझा लोक इथं गाऱ्या थंडीत कुडकडतील आमद जितकेच मुंबईचे हाले तितकेच आमचेसुद्धा हाले आमचं बी सोपं नाही दोघांचे हाल होऊ द्यायचे नाही आताही सरकारच्या हातात तर आमची अशी विनंती मुख्यमंत्री साहेबानं देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि दादा पवार साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष यांनी चर्चा लिहून हे तोडगा काढावा ही माझी समाजाच्या वतीनं तिघांना सुद्धा विनंती कारण आम्हाला बी मुंबई याची हाऊस नाही नसता मात्र मग आम्ही मुंबईकडे निघालो तुम्ही स्वतः तिघही लक्ष घाला मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती केली शेवटची तुम्ही तिघांनी लक्ष त्यांनी यावर चर्चा करावी ही तोडगा लगेच काढावं म्हणजे हे सिस्टमंडळ जे येणार आहे नाही हे असंच राहील दादा चालू हे सिस्टमंडळ आलं ते जुनं आलं नवं गेलं दुसरे बिचारे विनाकारण मार्ग काढतात आम्ही त्यांना दोष नाही तिघा बी या ना आता कवर मा तुम्ही या एकत्र नाही तर तिघ मिळून एखादा या पण तुम्ही तिघा आता याच लक्ष घाला की समाजाचे होते ना तुम्हाला नाही वार्तापासून राहतात तिथं सभा घेतली तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही शिष्टमंडळ नाही येते अधिकारी दादा ते एक अधिकारी येत ते फक्त माहिती द्यायला आले हे बघा हे माहिती द्यायला आले ते माझ्या समाजाला अडचण नाही ते का पैसे दिले मला आणून काही तुम्हाला काय नाही समाजामधला पैसे अडचणी असं नाही काही दिवसापासून दिवसापास अरे बस एक मिनिट एक मिनिट प्लीज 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 एक मिनिट थांबा सगळे शांत बस तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्या तुमची तीच खतखत तुमचे प्रश्नच वेळ होत आल्यापासून अरे माझ्या समाजाला नाही अडचण अरे ऐका हो तुम्ही हबा तुम्ही खरे आधार संभाव आम्ही आमचे जनतेचे ऐका प्लीज हे का सरा तुम्ही खरे आधार आमचे ऐका आतापर्यंत तुम्ही साथ दिली मीडिया बांधवानी मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाइम वाचवायचा म्हणलं चला बोला इथं जेवता जेवता इथं जेवता जावता बोला बरं व्यासपीठावर नेलं पोरं येतं सगळे तिथंही पोरत होते अंतरवालिक पण त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तोरतो मी गाड्या लाईनत लावा वेळ जाण्यापेक्षा आणि ते बी भेटेत ते म्हणजे बाबा लोकात मग आम्ही नाहीत त्यांचे प्रॉब्लेम येतं मग मला जातीचा का मार्ग काढायचा आहे मी तरी वागू तरी कसं ते म्हणजे पोरत नाही म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणार आहे म्हणलं याऊ द्या मग मी चाललो मुंबईकडे काहीच नाही बोललेलं होतं ते नोंदी बाबतची चर्चा झाली त्यांच्या नातेवाईकांना प्लस चर्चा झाली सगळ्या सोयांच्या अध्यादेशाबद्दलची चर्चा झाली आम्हाला तिने अत्यंत गरजेचे आहेत प्रॉपर्टीच्या खाटल्याबद्दल झाली पण ते तो समजा बाकीचा जनरल विषय ते लगेच करायला तयार आहेत आमच्या गुन्ह्याबद्दल राज्यातल्या झाली ते म्हणले ते आदेश काढता येत घेऊन यायले म्हणलं मग काय चर्चा करून उपयोग आहे मग जेवायचं झालं म्हणलं मी जातो आम्ही मुंबईकडे निघतो बंदारा आड दा मला डागण्यात आलो मी तुम्हाला विनंती करून सांगतो मी आडचा नाहीये ते भेला लागलेत सापडल्या लोकांना किती प्रमाणपत्र दिलेत त्याचा काही आकडा सांगितलेला आहे काय आणि तोंडी सांगितलंय पण अधिकृत माझ्याकडे आल्यामुळे मी नाही सांगत अधिकृत नाही मी त्यांना डाटा मागितला होता त्यांनी डाटा ना आणल्यामुळं मी नाही सांगतो सांगितलं नाव सांगू नका साहेबा कोणतं चालते तिकडूनच करून मुख्यमंत्र्याचे हेच हेच होतं त्यांचं त्यांनी नेतेच लिहून नेलंय हे आता आले परवाचे हे साहेब त्यांनी तेच लिहून नेलत आता घेऊन येणार आहे तेच घेऊन येणार आहे मला फक्त आ... तुमच्या शब्दालाच आपलं प्रामाणिक कटळा खरंच आलाय शेवटचा विकलाय प्रयोग आता ते म्हणले तिकडे भ्यायला लागलो तुम्हाला मी भाकर खात खातं बोलू मला फक्त एवढंच मी नाही प्रामाणिक मला लागणार का नाही नाही सत्यता एक माणूस म्हणून मानु बोलतो तुमचा पत्रकार म्हणून विचारणं गरजेचं आहे मी तुम्हाला दोष बी देत नाही आणि समाजाने देऊ नका अजिबात कोणीच त्यांचं विचारणं गरजेचं आहे पण बंदाराट ते लागलेत भेल घोषणा दिली ते म्हणजे आमचं थरथर कापत काय सांगा आता मग आता जे जावं आता इकडून मला येईल नाही जावं तर तिकडून परवानगी नाही तरी तुम्ही आझाद मैदानावर जाणार का परवानगी दिली परवानगी घेतली तिथल्या आमच्या बांधवांनी त्यांनी सांगितलं एक बाजू सुद्धा दिली त्यांनी आझाद मैदानची स्टेज चालू आहे पोलीस बांधवने त्यांना दिली असं त्यांनी मला आता सांगितलं वाटल्यास तुम्ही विरेंद पवारांना विचारा दिली का म्हणजे त्यांच्याकडे का ते कागद असं पोलीस म्हणले त्या नोटीस त्यांनी मला सांगितलं मी वाचली नाही उठलो होतो मी कपडे घातले माझं जायचं होतं ते म्हणले एकच मिनिट एवढं उत्तर देतलं त्यांनी मी वाचले नाही ते म्हणले काहीच नाही जे कोर्टात ये त्याच्या बाबतीची नोटीस आहे म्हणलं आमचे वकील बांधव जाणार या का का तर तिथं जाऊन तरी काय करायचंय तिथं जायला काही आम्हाला तर नाही माझा समाज आरक्षणासाठी तिथं चाललाय आम्ही तोडगा निघावा म्हणून आतापर्यंत थांबलो पण तोडगा नाहीये त्याच्यात जे आम्ही त्यांना परवा सांगितलं तेच आहे त्याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी सांगितलं तोच विषय दीड महिन्यापूर्वी सांगितला तोच विषय त्याच दुरुस्त्यात त्यांचं तेच सुरू आहे आणखी सुद्धा परंतु त्यातलं एक सकारात्मक असू शकतं असं मला वाटतं की त्यांचं एक मोठं शिष्टमंडळ आणखीन थोड्या वेळा नेणार आहे आणखीन थोड्या वेळा नेणार आहे त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यात परिपत्रक शासन निर्णय आदेश असणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे म्हणलं ठीक आहे मग ते याच्या उद्या तोवर आम्ही चालतो मुंबईकडंच कारण कर इथं काही जणांच्या काही बाईट आल्यात असं मग ऐकून ये की बाईट आल्या तर ते गुलाल उधाळणारे इथंच हलवणव्यात आता मग आम्ही पण थांबलो आम्हाला आरक्षणाचं लाल उधारायचा आहे म्हणजे एकूण चर्चेत काही नाही सगळे परिपत्रक येत आहेत निर्णय येत आहेत अमुक काढतायत सोय सगळे सोयऱ्यांचे व्याख्याच काढतायत चोपन्न लाखांचा विषय का काढतायत चोपन्न लाखांच्या नोंदी मिळाल्या त्यांना ते विषय काढतायत म्हणजे काढतायत येत आहेत येत आहेत असं म्हणत आहेत काढताहेत मग ते काढणारच आहे समजा आणखीन आणि मग मी नाही थांबू शकतो मला जात महत्वाची आहे मग त्यांचं शिष्टमंडळ येणार तर पुढे थांबल आम्ही तिथं थांबू पुन्हा चर्चा करू शिष्टमंडळ ते म्हणतील तिथं रस्त्यावरतीच एखादं त्यांना वाटलं मॉप म्हणूया त्याला आंदोलकांच्या समोर नको तर मान्य आहे बाजूला थांबू आम्हाला तोडगा काढायचा मुंबईपर्यंत <laughs>